श्री स्वामी समर्थ. मी संगीता माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, रामकृष्ण हरी. कशा आहात तुम्ही सर्वजण? आनंदी राहा आणि सगळ्यांचं आरोग्यदायी आणि आजचा दिवस सर्वांना खूप खूप आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये ही माहिती देणार आहे, गुरुपौर्णिमा येणाऱ्या 10 तारखेला गुरुवारचाच दिवस आणि जुलै महिन्यामध्ये गुरुपौर्णिमाचा हा दिवस आहे. गुरुपौर्णिमा का साजरी करावी असं बोलतात की गुरुपौर्णिमा हा दिवस जो आहे तर हा व्यास महर्षी व्यास यांचा जन्म या दिवशी झालेला आहे आणि हा दिवस आहे ते हा आषाढ पौर्णिमाचा दिवस होता. आषाढी पौर्णिमेच्या दिवशी महर्षी व्यास यांचा जन्म झालेला आहे आणि हे ज्ञानाचे प्रतीक मानले जातात. म्हणून या व्यास महर्षीची जे पूजा आहे यांची चरण पूजा करतात, कारण यांना ज्ञानाचं प्रतीक मानलेलं आहे आणि यांच्यापासून बरंच ज्ञान प्राप्त झालेलं आहे. आणि यांचा हा जो दिवस आहे तर हा आषाढ पौर्णिमेच्या दिवशी यांचा जन्मोत्सव आणि हा दिवस जो आहे तर खूप ठिकाणी आणि चांगल्या चांगल्या ठिकाणी हा पौर्णिमाचा दिवस म्हणजे महर्षी व्यास यांच्या नावाने, यांच्या चरण पूजनाने आणि यांच्या नावाने त्यांची प्रतिमा किंवा त्यांचे चरण त्यांची पूजा केली जाते. त्यांचं एक म्हणजे दरवर्षी जो हा उत्सव आहे तो खूप थाटामाटामध्ये साजरा केला जातो. गुरु म्हणजे कोण? आपल्याला ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञान प्राप्त झालेलं आहे, ज्यांच्याकडून आपल्याला आपल्या जीवनाचं मार्गदर्शन, आपल्या जीवनामध्ये आपल्याला जे मार्गदर्शन कुठलाही व्यक्ती असो त्याच्या जीवनामध्ये जोपर्यंत गुरु येत नाही तोपर्यंत त्याला म्हणजे अज्ञानाकडून ज्ञानाकडे तो कधीच त्याला म्हणजे ज्ञान प्राप्त होऊ शकत नाही. म्हणून गुरुपौर्णिमेचा हा दिवस साजरा केला जातो. आता प्रत्येक सेवेकरी असे आहे स्वामींचे, बऱ्याच लोकांनी श्री स्वामी समर्थ महाराज म्हणजे दत्तगुरूंचा तिसरा अवतार श्री स्वामी समर्थ महाराज यांना गुरु मानलेला आहे. खूप सेवेकरी आहेत. शेगावचे गजानन महाराज यांना कोणी गुरु मानलेला आहे. बरेच सेवेकरी असे आहेत की शिर्डी साईबाबांना गुरु मानलेला आहे, दत्तगुरूंना गुरु मानलेला आहे. तर आपल्याला गुरुपौर्णिमेनिमित्त महर्षी व्यास यांच्या चरणांची पूजा करून आणि आपल्या स्वामींची सेवा या व्हिडिओमध्ये सविस्तर हीच माहिती देणार आहे की गुरुपौर्णिमाबद्दल आपल्याला काहीच करू शकला नाही तर आपण काय करावे, गुरुपौर्णिमा ही कशी साजरी करावी, गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणत्या सेवा कराव्यात ही संपूर्ण माहिती देणार आहे. थोडा व्हिडिओ मोठा होईल पण खूप महत्त्वपूर्ण माहिती देणार आहे, कारण यूट्यूब चॅनलवर हजार काय लोकांनी, लाखो लोकांनी व्हिडिओ टाकले असतील श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा कोणती करावी, कशी करावी याबद्दल मी खूप महत्त्वाची ही माहिती देणार आहे. कारण छोटं चॅनल असेल तर त्याला व्हॅल्यू नाही. आज 4 वर्ष झाले माझ्या चॅनलला, व्हिडिओ भरपूर पाहतात पण एक पण रिप्लाय किंवा एखादी कमेंट चांगली किंवा म्हणजे चांगली किंवा देवाचं नाव लिहून येत नाही आणि रिप्लायसुद्धा येत नाही. असो काही हरकत नाही, आपण आपली सेवा करत राहायचं.
जेव्हा महाराजांच्या मनात असेल तेव्हा माझ्या चॅनलला नक्कीच यश प्राप्त होईल. महाराजांची जशी इच्छा असेल तसे होईल. 4 वर्ष झाली चॅनलला, अजून कुठल्याही प्रकारचं काही माझं चॅनल 4 वर्षापासून 1,500-2,000 व्हिडिओ मी बनवलेले आहेत आणि व्हिडिओ बनवणं खूप खूप कठीण आहे. त्याला खूप मेहनत लागते, खूप वेळ लागतो आणि खूप खूप आपला स्वतःचं मन त्याच्यामध्ये राबवावं लागतं, तेव्हा हे व्हिडिओ बनतात. चला तर मग सुरुवात करूया गुरुचरित्र पारायण. जसं गुरूंची, दत्तगुरूंची आपल्याला सेवा करायची आणि गुरुपौर्णिमेनिमित्त हा जो गुरुपौर्णिमेचा हा दिवस आहे तर हा एवढा महत्त्वाचा असतो, हा एका सणासारखा आपण साजरा करत असतो. तर गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने ज्या लोकांना गुरुचरित्र पारायण करण्याची खूप इच्छा आहे त्यांनी आपल्या गुरुकडून ज्ञान प्राप्त झालेलं आहे, पण आता ते ज्ञान प्राप्त झालेलं आहे, पण ते ज्ञान प्राप्त झालेला एक दिवस कायमस्वरूपी आपल्या डोक्यामध्ये कायम राहावा, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आणि हमेशा मार्गदर्शन आपल्याला आपल्या जीवनामध्ये योग्य मार्गदर्शन कायमस्वरूपी त्यांच्या आशीर्वाद प्राप्त होऊन आणि स्वतःचं मार्गदर्शन होण्यासाठी स्वामींची सेवा जर आपण गुरुचरित्र पारायण 21 दिवस आपल्याला ही सेवा करता येते. आता 21 दिवस सेवा करायची तर काय करायचं? जर ज्यांची खूप खूप इच्छा आहे गुरुचरित्र पारायण करायचे आहे, पण त्यांना काही ना काहीतरी निमित्त आहे तर त्यांनी ते करू शकत नाही, त्या लोकांनी कुठल्या पण स्वामींच्या मठामध्ये, दत्तांच्या मंदिरामध्ये किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा आपल्या राहत्या घरी आपल्या निवासस्थानी गुरुचरित्र पारायण 7 दिवसाचं तुम्ही केव्हाही म्हणजे जुलै महिन्यामध्ये 3 तारखेपासून तर 10 तारखेला गुरुपौर्णिमा आहे जुलै महिन्यामध्ये, तर 3 तारखेला गुरुचरित्र पारायण असा ग्रंथ आपल्याला लागतो. हा आहे गुरुचरित्राचा ग्रंथ. हा फक्त मला हा मिळालेला आहे 250 म्हणजे 250 रुपयाचा हा ग्रंथ आहे. याच्यासाठी आपल्याला गुरुचरित्राचं पारायण आता हे जे आहे तर हे तुम्हाला दाखवते. हे श्री गुरुचरित्र कॅमेरा समोरून आहे म्हणून उलटं नाव दिसत असेल, हा आपल्याला ग्रंथ लागतो. दुसरी गोष्ट आपल्याला महाराजांचा आपल्याला गुरुचरित्र पारायण करण्यासाठी आपल्याला महाराजांचा जप करण्यासाठी ही माळ लागते आणि गुरुचरित्र हे हा ग्रंथ लागतो आणि ही माळ लागते. ह्या दोन आवश्यक गोष्टी आहेत. याचा आरंभ करण्यासाठी 3 तारखेपासून तर 10 तारखेपर्यंत आपण आरंभ करू शकतो. म्हणजे 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. म्हणजे 3 तारखेला आपल्याला काय करायचं, 4 कुत्र्यांना भाजीपोळीचा नैवेद्य चारू घालायचा आहे, एका गाईला नैवेद्य चारू घालायचा आहे, आणि आदल्या दिवशीच आपल्याला पूर्ण तयारी करायची आहे 3 तारखेला आणि 4 तारखेला आपल्याला गुरुचरित्र पारायणाला आरंभ करायचा आहे. 4 तारखेपासून तर 10 तारखेला हा 7वा दिवस आणि 7वा दिवशी गुरुपौर्णिमा आहे. त्या दिवशी शेवटचे 52 आद्यापर्यंत कंप्लीट करून सांगता करायची आहे. ती कशी करायची आहे? आपल्याला 4 नैवेद्याचं ताटं काढायचे आहेत. म्हणजे जेव्हा गुरुचरित्राचं पारायण करतात तर ती सांगताचा स्पेशल मी व्हिडिओ तुम्हाला नक्की बनवेल आणि आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. 4 तारखेपासून 4 जुलै तर 10 जुलैपर्यंत ही सेवा आपल्याला 7 दिवसाची कंप्लीट करायची आहे. आणि 3 तारखेला पूर्ण सेवा कशी करायची आहे तर 4 कुत्र्यांना नैवेद्य खाऊ घालायचा आहे. आणि जमलंच तर रोज सोहळ्यामध्ये तुम्ही पारायण वाचणं खूप खूप फलदायी आहे. महिलांनी साडी नेसून पारायण करावं किंवा पंजाबी ड्रेस आणि ओढणी डोक्यावर घेऊन पारायण करावं. आता हा महत्त्वाचा नियम. महत्त्वाचा दुसरा नियम, गुरुचरित्र पारायण जर आपल्याला करायचं असेल तर आपल्याला कोणत्या भाज्या खायच्या, कोणतं कुठलं पण एकच फळ म्हणजे कडधान्य कोणतं, गहू, तांदूळ किंवा जे कडधान्य आहे त्याच्यातलं एकच आपण एक आपल्या मनाप्रमाणे चॉईस करायचं आहे. एक कडधान्य, भाज्या कुठल्याही चालतात, पण भाज्या पण त्याच्यामध्ये मोजक्या ज्या ज्या नाही खायच्या त्या मी आपल्या चॅनलवर टाकलेल्या आहेत, तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. गुरुचरित्राच्या पारायण काळामध्ये काय खावं काय नाही. 7 दिवस जमिनीवर चटई टाकून जिथं आपलं पारायण आपण गुरुचरित्राचा ग्रंथाचं पारायण करतो त्याच रूममध्ये चटई टाकून आपल्याला झोपायचं आहे. 7 दिवस ब्रह्मचर्य पाळणं खूप गरजेचं आहे. 7 दिवस आपल्या घरामध्ये मांसाहार होणं टाळावं. 7 दिवसामध्ये कोणत्याही प्रकारचं तांबीस अन्न खाऊ नका. 7 दिवसामध्ये कुठेही आपल्या जी शिव आहे ही शिव ओलांडून बाहेर जाऊ नका. 7 दिवसामध्ये कुणाचाही राग राग करणं टाळावं किंवा आपल्याला गुरुचरित्र पारायण मनापासून आपण केलेलं आपल्याला काहीही फल मिळणार नाही. राग पूर्ण नष्ट करावा, चिडचिड पूर्ण नष्ट करावी. कोणाचाही भेदभाव मनामध्ये कुणाबद्दलही कोणतेही वाईट शंका, वाईट राग, कोणतेही वाईट विचार आणणं हे सगळं नष्ट करावे. एकदम पवित्र शुद्ध मनाने, शांत मनाने, श्रद्धेनं पूर्णपणे आपल्याला दत्तगुरूंची, श्री स्वामी समर्थांची महाराजांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी हे एवढे नियम आवश्यक आहे. खोटं बोलणं पूर्णपणे टाळावं, राग पूर्णपणे टाळावा. 7 दिवसामध्ये एक कडधान्य खावावं. मोजक्या भाज्या मी लिहून देते वाटल्यास खाली किंवा आपल्या चॅनलवर जाऊन बघू शकता, सविस्तर माहिती लिहून दिलेली आहे, तर ते पाळावं. दुसरी गोष्ट, 7 दिवस कुणाच्याही आपल्या घरचं अन्न खायचं, कुणाच्याही घरचं अन्न खाणं टाळावं. ह्या 7 दिवसामध्ये कुणाच्या घरी जाऊन काहीतरी खाणं हे चुकीचं आहे. 7 दिवसामध्ये आपल्या घरामध्ये आपला नवरा दारू पित असेल तर 7 दिवस त्यांना चांगल्या प्रकारे, चांगल्या प्रेमाने समजावून 7 दिवस त्यांची दारू पिणं थांबवा. 7 दिवसामध्ये काही आपल्या घरी चुकीचं होत असेल ते थांबवायचं. आपल्या घरामध्ये कोणताही 7 दिवसामध्ये एखादी व्यक्ती अचानक आली तर त्याचा मान सन्मान करून घराच्या बाहेर पाठवा. असं समजा दत्तगुरू एक तरी म्हणजे फेरा मारतात आपल्या इथं.
तर लक्ष्मी आली म्हणजे महात्मा कोणती पण महिला आली तर तिची वटी भरून तिचा मान सन्मान करून खणानाराची वटी भरून तिचा गोड तोंड करून घराच्या बाहेर पाठवा. एखादा पुरुष आला कोणताही येऊ तर त्यालासुद्धा दत्तगुरू महाराज म्हणून त्याची सेवा करून मान सन्मान करून बाहेर पाठवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपल्याला 7 दिवसामध्ये एक महत्त्वाचा काय नियम करायचा आहे, 7 दिवसामध्ये तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करून झाल्यावर रात्री झोपताना विष्णू सहस्त्रनामाचा एक वेळेस पाठ करायचा आणि मग झोपायचं आहे. हा नियम केल्याशिवाय गुरुचरित्राचं कुठलंही कितीही तुम्ही यांनी मनापासून पारायण केलं तर त्याचं फळ मिळत नाहीत असं म्हणतात. दुपारी 1 तासासाठी 12 ते 1 आपल्याला श्री गुरुदत्त गुरु भिक्षा मागायला जातात, त्यांच्या भिक्षेची वेळ आहे म्हणून 1 तास आपल्याला पारायण खंडित करायचं. जेव्हा तुम्ही पारायण करणार आहेत तो एक वेळ निश्चित ठरवायचा आहे. तुम्ही सकाळी करू शकता की रात्री करू शकता का सायंकाळी करू शकता. पहिल्या दिवशी आपल्याला संकल्प करायचा आहे. तुम्ही हे गुरुचरित्र पारायण पौर्णिमेनिमित्त कशासाठी करणार, तुम्हाला काय कोणता आशीर्वाद महाराजांकडून प्राप्त करून घ्यायचा आहे, तो आशीर्वाद काय आहे, तो पहिल्या दिवशी 3 वेळा आपल्या हातावर पाणी घ्यायचं, 3 पळ्या खाली सोडायचं, 3 वेळा पाणी प्यायचं, डोळ्याला पाणी लावायचं आहे, हातावर थोडे फुलं अक्षदा घ्यायचे आहेत आणि फूल घ्यायचं आहे. आणि जो संकल्प आहे तुम्हाला बोलायचा आहे तो संकल्प उजव्या हातावर पाणी घेऊन तांदूळ फूल घेऊन हा हात ठेवून जो संकल्प आहे तो आपलं पूर्ण पहिलं नाव सांगायचं आहे, आपलं गोत्र सांगायचं आहे, नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, आपलं राहतं ठिकाण सांगायचं आणि आपली समस्या सांगायची आहे. आणि आपले सर्व समस्या सांगून हे श्री स्वामी समर्थ महाराजा किंवा हे श्री गुरुदेव दत्त दिगंबर महाराजा, माझ्याकडून ही सेवा खूप चांगल्या प्रमाणे म्हणजे पूर्णपणे ही चांगल्यापणाने माझ्याकडून ही सेवा करून घे. या सेवेमध्ये कोणतेही विघ्न येऊ देऊ नको, या सेवेमध्ये कोणताही अडीअडचणी अडथळा येऊ देऊ नको. ही सेवा करण्याची खूप इच्छा आहे आणि ही सेवा चांगल्या प्रकारे माझी सफल होऊ दे आणि ही सेवा पूर्ण होऊन तुमच्या चरणी मला रुजू करू दे. आणि जो संकल्प बोलणार आहे सगळं नाव गोत्र सांगून झाल्यानंतर हे गोत्र तुमचं संपूर्ण बोलल्यानंतर हीही माझ्या मनामध्ये एक माझं हे एक एक काम खडलेलं आहे, आखडलेलं आहे, ते पूर्ण होण्यासाठी मला या गुरुचरित्राच्या पारायण करून ह्याच्यातून मला तुमचा आशीर्वाद प्राप्त होऊ द्या, माझी ही इच्छा पूर्ण होऊ द्या. 7 दिवसाच्या आत तुमची इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. असं करून हे पाण्यामध्ये हातावर फूल आणि अक्षदा तुम्ही चरणावर पण ठेवू शकता किंवा पाण्यामध्ये म्हणजे ते फूल आणि हे खाली तामणामध्ये सोडून ते पाणी तुळशीला किंवा झाडाला तुम्ही टाकू शकता. असा संकल्प घ्यायचा आहे आणि गुरुचरित्राचं पारायण 4 ते 10 जुलैपर्यंत आपल्याला आरंभ करायचा आहे. साधी आणि सोपी सेवा आहे, हे कुठंही करू शकता तुम्ही. राहत्या घरामध्ये केल्यानंतर दररोज जेव्हा हे पारायण तुम्ही स्वामी समर्थ महाराजांचा फोटो एक आसन घ्यायचं, एक टेबल घ्यायचा किंवा चौरंग घ्यायचा, पाट घ्यायचा, त्याच्यानंतर त्याच्यावर एक स्वच्छ धुतलेलं वस्त्र, पिवळं किंवा लाल असं वस्त्र टाकायचं आहे. कोणत्या पण रंगाचं वस्त्र तुम्ही वापरू शकता, काळं सोडून निळं सोडून. तर ते वस्त्र टाकायचं, त्याच्यावर महाराजांचा फोटो ठेवायचा आहे, हार, धूप, तुपाचा नाही तर तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे, अक्षदा प्रज्वलित करायचा आहे, उदबत्ती लावायची आहे, दिव्याने औक्षण करायचं आहे, टिक्का, गंध, हळदी कुंकू हे सगळं लावायचं आहे. सर्वप्रथम सुपारी म्हणून गणपती बाप्पाची म्हणजे गणपती बाप्पाला म्हणजे आव्हान, गणपती बाप्पाचं आव्हान करून, गणपती बाप्पाचं आव्हान करून पूजा करून मग हे सगळी पूजा मांडणी करून हा ग्रंथ ठेवायचा आहे. 7 दिवस हा ग्रंथ त्या जागेवरच ठेवायचा, चौरंग हलवायचा नाही. 7 दिवस एकच जागेवर हा ग्रंथ ठेवायचा, हलवायचा नाही. फक्त तुम्हाला तुमचं आसन ठेवायचं, तुमचं आसन तुम्ही उचलू शकता. आणि तुमचं आसन उचलल्यानंतर बाजूला एक महाराजांसाठी आपण जेव्हा पारायण करतो तेव्हा महाराज आपल्या बाजूला आहेत असं स्मरण करायचं आणि महाराजांसाठी एक आसन आपल्या बाजूला रिकामं ठेवायचं. ज्या बाजूला आपण बसलो आपल्या उजव्या बाजूला महाराजांचं आसन ठेवायचं. असं 100% असं आहे, बऱ्याच सेवेकरांचा अनुभव आहे की महाराज आपल्या बाजूला येतात आणि आपल्या पारायण वाचतात. पारायण वाचताना उच्च शब्दामध्ये आपल्या परिवारामध्ये सगळ्यांच्या कानावर शब्द गेले पाहिजेत आणि ते शब्द त्यांच्या कानावर जाऊन ते पण आकर्षित होऊन महाराजांच्या सेवेमध्ये लागले पाहिजेत. एक दुसरी गोष्ट, स्पष्ट उच्चार. शब्द जेव्हा आपण वाचतो त्या वाचलेल्या शब्दांचं पठण करतो तेव्हा ते पठण करताना प्रत्येक उच्चार आपल्या डोक्यामध्ये त्याचा अर्थ आपल्याला समजला पाहिजे. काय वाचतो ते आपल्याला समजलं पाहिजे, स्पष्ट मनाने ते वाचायला पाहिजेत. वाचण्यासाठी बडबड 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 करून जर आपण हे कधी संपेल आणि कधी नाही त्याचा काही अर्थ नाही. आता गुरुचरित्र पारायण वाचताना स्पष्ट वाचावे, मन शांत ठेवावे, एकाग्रता खूप महत्त्वाची आहे. एकाग्रता येण्यासाठी गायत्री मातेचा मंत्र एक माळ पठण करायच्या पहिले एक माळ करावा, एक श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करावी. नित्यसेवामध्ये आपल्याला स्वामी स्तवन आहे ती प्रार्थना करावी. आपल्या कुलदेवतांचं आव्हान करायचं, आपल्या ग्रामदेवतांचं आव्हान करायचं, इष्टदेवतांचं आव्हान करायचं, तुळशी मातेचा आशीर्वाद घ्यायचा, आपले माहेरचे कुलदेवत आहे त्यांचं स्मरण करायचं. ह्या सर्व देवी देवतांचा आणि आपल्या आराध्याचं आव्हान करायचं आणि त्याचं स्मरण करायचं. सगळ्यांचा आशीर्वाद घ्यायचा. आपल्या घरामध्ये आपला नवरा असेल तर त्यांच्या पाया पडायचं, सासू सासरे असतील तर त्यांच्या पाया पडायचं किंवा आई वडील असतील तर त्यांच्या पाया पडायचं, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आणि मग दत्तगुरूंच्या गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची. मन एकाग्रता करण्यासाठी एक माळ गायत्री मंत्र आणि स्वामी समर्थ महाराजांचा मंत्र आणि सगळ्या देवांचा आशीर्वाद करून त्यांना म्हणायचं, माझ्या डोक्यातले नको ते सर्व विचार दूर करून मला एकाग्रता, माझ्या मनामध्ये कोणत्याही प्रकारचे विचार न येता ही सेवा तुम्हीच करून घ्यायची आणि तुमच्यावरच मी सोडून दिलेलं आहे असं म्हणून ही सेवाला आपल्याला आरंभ करायचा. 7 दिवस सकाळ आणि संध्याकाळ 2 टाईम स्वामींच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर किंवा गुरुचरित्राच्या या ग्रंथाला आपल्याला रोज नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. जो भाजीपोळी ताजी बनवलेली आहे तो नैवेद्य आपल्याला रोज सकाळी एकदा संध्याकाळी एकदा नैवेद्य दाखवल्यावर आपल्याला ही अनामिका बोट आहे, या अनामिका बोटाने आपल्याला चौकन करायचं आहे आणि त्याच्यावर नैवेद्याचं जिथं तुम्ही चौरंग मांडलेला आहे तिथं जिथं देवांची मूर्ती ठेवलेली आहे, स्वामींची, दत्तगुरूंचा ग्रंथ ठेवलेला आहे गुरुचरित्राचा, त्याच्यासमोर एक पाट घ्यायचा, पाटावर एक चौकन करायचा आहे अनामिका बोटाने आणि एक दिवा प्रज्वलित करायचा आणि धूप लावायचा. सर्व स्वामी समर्थ महाराजांपासून तर सर्व देवी देवतांना अग्नीच्या साक्षीनं ते नैवेद्य ते स्वीकार करत नाही. अग्नीच्या साक्षीनं कोणताही देवी देवतांना तुम्ही नैवेद्य अर्पण न केला तर धूप आणि दीप ह्या दोन्हीच्या साक्षीनं देव नैवेद्य आपल्या प्राप्त करून घेतात, म्हणजे ते स्वीकार करतात असं शास्त्रामध्ये सुद्धा आहे. तर 7 दिवस आपल्याला 2 टाईम नैवेद्य दाखवायचा. जर 7 दिवसामध्ये एक दिवस आपल्या घरामध्ये जर तुम्ही स्वयंपाक बनवला नाही तर फक्त दूध भात शिजवायचा, दूध आणि भात तुम्ही ठेवला तरी चालेल. असा 7 दिवसाचं पारायण गुरुचरित्राचं हे खूप साध्या आणि सोप्या पद्धतीनं मी तुमच्यापर्यंत ही सेवा पोहोचवलेली आहे. तर तुम्हाला जसं जमल तसं तुम्ही ही सेवा करू शकता. तर ही सेवा आपल्याला कधी करायची आहे? 4 जुलै 2025 आणि 4 जुलैला सुरुवात करायची आहे, 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि पुढच्या व्हिडिओची मी पुन्हा एकदा एक 3 ते 4 व्हिडिओमध्ये मी माहिती दिलेली आहे की कोणत्या कोणत्या सेवा आपण करू शकतो. तर गुरुचरित्र ज्यांची ज्यांची इच्छा आहे अशाप्रमाणे तुम्ही करू शकता. आता शेवटची एक माहिती देते तुम्हाला की हे अध्याय कसे वाचायचे. तर गुरुचरित्रामध्ये आपल्याला सुरुवातीलाच पहिल्या 1 ते 2 पानावर आपल्याला संपूर्ण माहिती आहे की पहिल्या दिवशी किती अध्याय घ्यायचे, दुसऱ्या दिवशी किती अध्याय घ्यायचे, तिसऱ्या दिवशी किती अध्यायाचं पारायण करायचं आहे, त्याचे नियम काय आहेत, प्रत्येक पानावर सुरुवातीला माहिती दिलेली आहे. तर ती कोणाला अशी सांगितल्यानं लक्षात येत नाही. आता हे बघा, श्री गुरुचरित्र विषयी ही थोडीशी माहिती हे बघा, म्हणजे थोडीशी महत्त्वाचं. आता दुसरं पान इथं असं आहे की श्री गुरुचरित्राच्या पारायणाची जी माहिती आहे महत्त्वाची, हे इथं माहिती दिलेली आहे. आता तिथं 3 नंबरवर काय दिलेलं आहे, पारायण सप्ताहामध्ये पाळायचे नियम कोणते आहेत. जर आम्ही 1000 नियम सांगितले तरी पण इथं जे सत्य लिहिलेलं आहे का ते तुम्ही वाचू शकता. हा गुरु पारायण करता वेळी जी जागा ठरवलेली आहे ती सप्ताह संपेपर्यंत ती एकच जागा असावी. याच्यामध्ये नियमसुद्धा आहेत. तर 3 तारखेला मी का बोलले, 3 तारखेला ही सर्व तयारी करायची, हे वाचायचं पहिल्या पानावरलं. तुम्ही पहिल्या पानापासून तर आता हे पेज नंबर किती आहे, पेज नंबर आहे हा 3. तर आपल्याला हे पहिल्या पानावर आता गुरुचरित्राचे सप्ताह 7 दिवसांमध्ये काय नियम करायचे हे लिहिलेलं आहे. इथं काय आहे, गुरुचरित्राच्या पारायणाची माहिती अगदी सोप्या आणि साध्या सोप्या पद्धतीनं माहिती लिहून दिलेली आहे. आता चौथ्या पानावर काय आहे, हे बघा, गुरुचरित्र पारायण, गुरुचरित्र पारायण कथासार ग्रंथाची अध्यायानुसार फलपूर्ती. आता आपण हे जे गुरुचरित्राचे हे पारायण करतो, हे 52 अध्याय आहे, 53 अध्याय आहे. 53 अध्याय म्हणजे पहिला अध्याय वाचला तर त्याचं आपल्याला काय फळ मिळतं, दुसरा अध्याय वाचला तर त्याचं काय फळ मिळतं, तिसरा अध्याय वाचला तर त्याचं काय फळ मिळते, म्हणजे फलपूर्ती, प्रत्येक अध्यायाची फलपूर्ती आहे या पानावर. आता त्याच्या पुढच्या पानावर काय आहे, त्याच्या पुढच्या पानावर आता पुढच्या पानावर आहे की अनकर्मिका. याच्यावर आता पहिला अध्याय कधी घ्यायचा, दुसरा अध्याय कधी घ्यायचा, तिसरा अध्याय म्हणजे एका दिवसामध्ये किती अध्याय वाचायचे इथं बरोबर लिहून दिलेले आहे, तुम्ही बघू शकताय. आणि शेवटच्या पानावर आहे आपल्याला अध्याय पहिला, इथं आहे अध्याय पहिला. तर हे सुरुवातीचे हे जे एवढे पानं आहेत, हे एवढे पानं आहेत, तर याच्यावर संपूर्ण तुम्हाला माहिती दिलेली आहे. जर यूट्यूबवर 1000 लोकांची तुम्ही माहिती पाहिली तर 1000 लोक आपापल्या पद्धतीनं आपल्या आपल्या अनुभवावरून तुम्हाला ती माहिती पोहोचवतात. हे ग्रंथ घ्यायचा 3 तारखेला, याच्यावरली पूर्ण माहिती पहिल्या पानापासून तर 5व्या पानापर्यंत सविस्तर माहिती आहे, ती तुम्हाला वाचायची आहे आणि तसं तुम्हाला करायचं आहे. याच्यामध्ये जे लिहिलेलं आहे ते सत्य आहे, ते काहीही असत्य नाही. तर अशा प्रकारे गुरुचरित्र पारायण करून गुरुपौर्णिमा तुम्ही साजरी करू शकता. तर इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. ही माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज जास्तीत जास्त शेअर करा. एक लाईक करायला फक्त 1 सेकंड लागतो, एक लाईक करा. आणि ही माहिती आवडली असेल तर तुमच्या नातेवाईकांना तुम्ही ही सेवा करताना कमीत कमी गुरुपौर्णिमेपर्यंत 5 सेवेकरी जमा करून ते 5 सेवेकरी तुम्ही स्वामींच्या सेवेला तुम्ही त्यांना लावा, ही विनंती आहे माझी. तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.